जरांगे पाटलांचे उपोषण आणि आमदार राजाभाऊ राऊतांचे ठिय्या आंदोलन, मराठा आरक्षण प्रश्नाचे गांभीर्य वाढले. विशेष अधिवेशन बोलावले जाणार का? महायुती शासन निर्णय घेणार का? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. गेली वर्षभर मराठा आरक्षण प्रश्नाची संवेदनशीलता दिवसेंदिवस वाढत गेली आहे. तसं पाहायला गेलं तर गेली अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. मराठा महासंघाचे संस्थापक आणि थोर समाजधुरीण अण्णासाहेब पाटील यांनी दिलेली आहुती आणि इतर अनेक मराठा समाज बांधवांनी या लढ्यासाठी केलेले समर्पण हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. गेले वर्षभर अंतरवली सराटीमधून या लोकलढ्याची धग राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. आता बार्शी सुद्धा राज्यातील लाखो मराठा समाज बांधवांच्या चर्चेचा विषय झाली आहे. याचे कारण आमदार राजाभाऊ राऊत यांनी गेले 5 दिवस या प्रश्नांची तड लावण्यासाठी ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. आमदार राऊत हे 2 वेळा निवडून आलेले आमदार आहेत. ते राज्यातील महायुती सरकारचे भाजपा समर्थक आमदार आहेत. पण समाजहित महत्त्वाचे मानून त्यांनी महायुती शासनाचे लक्ष या प्रश्नाकडे वेधून घेण्याचा जबरदस्त प्रयत्न केला आहे. लोकशक्ती पाठीशी असलेल्या आमदार राऊत यांनी सुरू केलेल्या या ठिय्या आंदोलनाकडे राज्य शासनाचे लक्ष वेधले गेले आहे. याचे कारण जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे भाजपाचे ज्येष्ठ नेते नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी या ठिय्या आंदोलनास दिलेली भेट. या भेटीमध्ये नामदार पाटील यांनी राज्य शासनाकडे हा प्रश्न मांडण्याबाबत सदैव सकारात्मक भूमिका असल्याचे सांगत आमदार राजाभाऊ राऊत यांच्या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त केला आहे. आमदार राजाभाऊ राऊत यांनी या प्रश्नाबाबत थेट भूमिका घेतल्यामुळे आणि राज्यातील सर्वच आमदारांची या प्रश्नाबाबतची भूमिका जाणून घेण्याचा विचार मांडत दूध का दूध पाणी का पाणी असा रोखठोक पवित्रा घेतला आहे. त्यामुळे त्यांचे या प्रश्नाचे कोणतेही राजकारण न होता प्रश्न सोडविण्याबाबतचे प्रामाणिक मत आणि पारदर्शी बाणा उघड झाला आहे. आमदार राऊत यांच्या या राजकीय इच्छाशक्तीची सर्व मराठा समाज बांधवांनी मनापासून दखल घेतली असून त्यांच्या या ठिय्या आंदोलनास समाजाच्या सर्व स्तरातील आबाल वृद्ध नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. त्याचप्रमाणे अंतरवली सराटी येथे 17 सप्टेंबर पासून अमरण उपोषण करण्याचा निश्चय आणि निर्धार मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यांचे हे आमरण उपोषण राज्यातील मराठा समाज बांधवांची अस्वस्थता वाढविणारे ठरेल यात शंका नाही. त्यामुळे या दोन्ही लोकशाही मार्गाने सुरू झालेल्या लोकलढ्याची उग्रता आणि तप्तता महायुती शासनाने लक्षात घेणे गरजेचे आहे.
विशेष अधिवेशन हाच या प्रश्नाच्या तातडीने सोडवणुकीसाठी रामबाण उपाय ठरेल, असे आमदार राजाभाऊ राऊत यांचे म्हणणे विचारात घेतले पाहिजे. विशेष अधिवेशन झाले तर कोणालाही या प्रश्नाबाबत दुटप्पी भूमिका घेता येणार नाही. सर्वांचेच खायचे आणि दाखवायचे दात सर्व महाराष्ट्राला दिसणार आहेत आणि ते दिसलेच पाहिजेत, कारण आता या प्रश्नाची व्याप्ती एवढी वाढली आहे की यावर निर्णायक तोडगा निघाला नाही तर हे आंदोलन कोणत्या वळणाला, कोणत्या दिशेला, कोणत्या थराला जाईल याचा अंदाज बांधणे अवघड आहे. विधानसभा निवडणूक फक्त 2 महिन्यांवर आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार थेट पाऊल उचलतील अशी आशा आहे. याच पावलाच्या प्रतीक्षेत अवघा महाराष्ट्र आहे. या आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.